उज्ज्वल करिअरचा सर्वोत्तम मार्ग म्हणजे 10वी 12वी नंतर MBA मानांकित उचगाव येथील NIT मधील प्रवेश.
इथं आहेत मेकॅनिकल, मॅकेट्रॉनिक्स व additive manufacturing, electrical, electronics and power,
Computer science, AI degree,
civil, automobile, mechanical, electrical, electronics व कम्प्युटर, AI diploma courses.
अनुभवी प्राध्यापक, industry sponsored labs, digital library, शासकीय सवलती, स्टार्टअपसाठी IIC आणि हमखास नोकरी देणारे प्लेसमेंट सेल.
बहुजनांचा ज्ञानस्रोत NIT म्हणजे करिअरचा राजमार्ग व प्रगतीचा महामार्ग.
प्रवेशासाठी संपर्क 18008906290.
शारंग चषक फुटबॉल स्पर्धेत वेताळमाळ तालीम मंडळाने खंडोबा तालीम मंडळावर ट्रायब्रेकरवर 3-1 गोलने विजय मिळवत उपांत्य फेरीत केला प्रवेश. नेताजी तरुण मंडळ आयोजित शारंग चषक फुटबॉल स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं आहे. आज खंडोबा तालीम मंडळ विरुद्ध वेताळमाळ तालीम मंडळ यांच्यात खेळवण्यात आला. सामन्याच्या सुरुवातीस पावसाने हजेरी लावल्याने पावसातच सामना खेळवला गेला. पूर्वार्धात दोन्ही संघाकडून जोरदार चढाया करण्यात आल्या, पण दोन्ही संघांना गोल न झाल्याने मध्यंतरापर्यंत सामना गोल शून्य बरोबरीत राहिला. उत्तरार्धात पावसाचा जोर वाढल्याने खेळाडूंना खेळण्यास अडचण येत होती. सामन्याच्या 59व्या मिनिटाला खंडोबाच्या रोहन आडनाईक याने गोल करत खंडोबा संघास 1-0 अशा आघाडी मिळवून दिली. यानंतर वेताळमाळ संघाकडून जोरदार चढाया सुरू झाल्या, पण खंडोबाच्या बचाव फळीने ते परतवून लावले. सामना संपण्यास काही मिनिटे शिल्लक असताना सामन्याच्या 78व्या मिनिटास वेताळमाळच्या चंदन गवळी याने गोल करत सामना 1-1 बरोबरीत आणला. संपूर्ण वेळेत दोन्ही संघांना गोलची आघाडी वाढवता न आल्याने सामना 1-1 असा बरोबरीत राहिल्याने पंचांनी सामना टायब्रेकरवर घेतला. टायब्रेकरवर खंडोबा संघाकडून रोहन आडनाईक याने गोल केला, तर अथर्व पाटील, संकेत मेढे, प्रभू पोवार यांनी चेंडू बाहेर मारले. तर वेताळमाळ संघाकडून प्रणव कनसे, पार्थ मोहिते, राहुल पाटील यांनी अचूक गोल केले, तर श्रीकांत माने याने चेंडू बाहेर मारला. अखेर टायब्रेकरवर वेताळमाळ संघाने 3-1 गोलने खंडोबा संघावर विजय मिळवत उपांत्य फेरीत प्रवेश केला. उद्याचा सामना पाटाकडील तालीम मंडळ विरुद्ध संयुक्त जुना बुधवारपेठ यांच्यात दुपारी 4 वाजता होणार आहे. MAZA MAHARASHTRA NEWS, kolhapur.